tbpnews, आवाज तुमचा, साथ आमची. प्रेयसीने संपर्क तोडल्याने तरुणाने तिच्या बहिणीवर गोळीबार केला. ही घटना गंजपेठेत रविवारी मध्यरात्री घडली. सुदैवाने या घटनेत कोणी गंभीर जखमी झालं नाही. खडक पोलिसांनी या प्रकरणी तरुणाला ताब्यात घेतला आहे. या प्रकरणी खडक पोलिसांनी ऋषी बागुल आणि त्याचा साथीदाराविरुद्ध गुन्हा दाखल केला. या प्रकरणी एका 18 वर्षीय तरुणीने खडक पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. तक्रारदार तरुणी एका महाविद्यालयात शिक्षण घेते. त्यांचा पत्रावळ्या आणि ड्रोन तयार करण्याचा व्यवसाय आहे. तिची मोठी बहीण घटस्फोटित आहे. आरोपी ऋषीचे त्याच्याशीच प्रेमसंबंध आहे. कुटुंबियांना याबाबतची माहिती आहे. काही दिवसांपूर्वी त्यांच्यात वाद झाले होते. वाद झाल्यानंतर बहिणीने आरोपी ऋषीशी संपर्क तोडला. त्यामुळे तो तिच्यावर चिडला होता. ऋषी त्याच्या मित्रासोबत प्रेयसीला भेटण्यासाठी मध्यरात्री 2च्या सुमारास गंजपेठेत आला. त्याने घराचा दरवाजा जोरात वाजवून प्रेयसीला भेटण्यासाठी बोलवले आणि ती घरी नव्हती. तक्रारदार तरुणी आणि तिच्या मावस बहिणीने ऋषीला तसे सांगितले. त्यानंतर त्याने आरडाओरडा करण्यास सुरुवात केली. तक्रारदार तरुणीला त्याने बहिणीच्या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधायला लावला. तेव्हा तिने बिल न भरल्याने मोबाईलवरून संपर्क साधता येणार नाही असे ऋषीला सांगितले. तिने बहिणीला संदेश पाठवला तेव्हा बहिणीने बोलण्यास नकार दिला. त्यानंतर ऋषी चिडला आणि त्याने तक्रारदार तरुणीवर पिस्तूल रोखले आणि गोळी झाडली. तक्रारदार तरुणी आणि तिची मावस बहीण तेथून पळाल्या. गोळीबारानंतर ठिणगी उडाल्याने तरुणीच्या मावस बहिणीला किरकोळ दुखापत झाली. दोघे घरात गेल्याने बचावल्या. त्यांनी आतून कडी लावली. आरोपींनी घराबाहेर शिवीगाळ करून गोंधळ घातला. तरुणीने याबाबतची माहिती पोलिसांना दिली. सहाय्यक पोलीस निरीक्षक राकेश जाधव तपास करतायत.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.